लग्नासाठी फसवणूक करण्याचे अनेक प्रकार घडत असतात, परंतु शासकीय नोकरीत अधिकारी आहे, आपल्याकडे लाल दिव्याची गाडी आहे असे फोटो पाठवून मुलींची फसवणूक करण्याचा प्रकार जळगाव जिल्ह्यात घडला आहे. तो कसा, चला बघूया. एक गाव होतं धारणगाव, जळगाव जिल्ह्यात असणारं. इथलाच एक तरुण, नीटचं बोलणारा, देखणा आणि आत्मविश्वासानं भरलेला. नाव त्याचं निनाद विनोद कापूरे. गावात फारसं काही विशेष न केल्यानं त्यानं स्वतःची ओळख इंटरनेटच्या दुनियेत निर्माण करायची ठरवली होती. पण ही ओळख होती एक बनावट मुखवटा. निनाद हा ना कोणता सरकारी अधिकारी होता, ना कोणाच्या मोठ्या घरातला श्रीमंत वारसदार. पण त्यानं स्वतःला तहसीलदार, क्लास 1 ऑफिसर असं भासवायला सुरुवात केली. तो वेगवेगळ्या मॅट्रिमोनियल साईटवर सक्रिय झाला, पण त्याचं लक्ष साधं सोपं नव्हतं. तो शोधायचा अशा स्त्रिया ज्या विधवा, घटस्फोटीत, भावनिकदृष्ट्या कमकुवत आणि ज्या स्वतःच्या आयुष्यात नव्यानं आधार शोधत होत्या. त्यानं त्याच्या फसवणुकीची सुरुवात केली प्रेमाचं नाटक करून. एका साईटवर जाऊन त्यानं एक स्त्री शोधली, जी एक विधवा, पुण्यात राहणारी होती. तिचं आयुष्य आधीच पतीच्या निधनानं कोसळलेलं होतं. त्यात मुलीला शिकवायचं, संसार चालवायचा आणि सोबत त्या सतत जाणवणाऱ्या एकटेपणालाही झाकून टाकायचं. त्या अवस्थेत तिला मॅट्रिमोनियल साईटवर तो भेटला, निनाद विनोद कापूरे. तो स्वतःला म्हणायचा, मी एक तहसीलदार आहे, माझं पुण्यात ऑफिस आहे, माझे वडील निवृत्त वरिष्ठ अधिकारी आहेत. तुझं खूप वाईट झालं, पण मी तुला एक नवीन आयुष्य देईन. तुझ्या लेकीसाठीही मी नोकरी शोधतो. ती स्त्री त्याच्यावर जीवापाड विश्वास ठेवू लागली. तो प्रेमाने बोलायचा, गुड मॉर्निंगपासून गुड नाईटपर्यंत सतत संवाद. तो दर 2-3 दिवसांनी पुण्यात भेटायला यायचा, तिच्यासोबत फिरायला, जेवायला, हॉटेलमध्येही राहायला. अगदी नवऱ्यासारखंच तिच्यासोबत वागू लागला होता. हळूहळू दोघांचं नातं भावनिक आणि शारीरिक पातळीवर पोहोचलं होतं. ती त्याला घरातली माणूस मानू लागली. आणि मग एक दिवशी निनाद म्हणाला, माझ्या ओळखीनं मी तुझ्या लेकीला एका हॉस्पिटलमध्ये सरकारी नोकरी लावतोय, पण थोडा खर्च लागेल, 8 लाख. ती स्त्री थोडी घाबरली होती, पण त्याच्यावर असलेल्या प्रेमामुळे आणि मुलीच्या भविष्याच्या आशेनं तिनं पैसे जमा करत त्याच्याकडे दिले. पण त्यानंतर निनाद हळूहळू तिच्यासोबत संवाद कमी करू लागला आणि एका दिवशी पूर्णच गायब झाला. ती सतत त्याच्या फोनची वाट बघत होती, त्याला मेसेज करत होती, पण तो रिप्लाय देत नव्हता. तिचं सगळं विश्व ज्याच्यावर टिकलेलं होतं, ज्या व्यक्तीला तिनं आपली व्यथा, आपलं दुःख, आपली मुलगी आणि अगदी स्वतःचं शरीरही विश्वासानं दिलं होतं, आज तोच तिचे 8 लाख रुपये घेऊन गेला होता.
तीच केवळ नाही, तर जळगावच्याच एका घटस्फोटीत महिलालाही त्यानं लग्नाचं वचन दिलं होतं. तिला तो म्हणाला होता, आपण लॉनमध्ये मोठ्या थाटात लग्न करू. तिच्याकडून त्यानं 2 लाख रुपये उकळले. तिच्यासोबतही शारीरिक संबंध ठेवले. पण लग्नाच्या नावावर फक्त खोटी स्वप्न दाखवून निनाद पुन्हा गायब. औरंगाबादमधली ही एक महिला, तिच्या बाबतीतही असंच. तिला वाटलं की तो खरंच तिच्या आयुष्यातला आधार आहे. तिनं त्याला स्वतःचे दागिने, पैसे दिले, पण पुन्हा तो गायब. एका घटस्फोट महिलेसोबत त्यानं पुन्हा असंच केलं. मला पुण्यात ट्रान्सफर घ्यायची आहे, माझ्याकडे ब्लॅक मनी मी वापरू शकणार नाही, तू मला मदत कर, सोनं गहाण ठेव, पण पैसे दे, 2 दिवसात तुला दुसऱ्या नंबरवरून पैसे ट्रान्सफर करतो. तिचाही विश्वास त्यानं संपादन केला होता. त्यामुळं तिनं आपलं सोनं बँकेत गहाण ठेवलं आणि आपल्याला त्याच्यासोबत लग्न करायचं आहे म्हणून डोळे झाकून काही लाखांमध्ये पैसे त्याला दिले आणि पैसे घेऊन त्यानं तिच्यापासूनही दुरावा निर्माण केला. तिला हळूहळू टाळू लागला, परंतु निनादच्या चेहऱ्यावरचं प्रेमाचा मुखवटा उतरायला वेळ लागला नाही. अशा 1-2 नाही तर 6 जणींनी पोलिसांत जाऊन त्याच्या विरुद्ध तक्रार केली. प्रत्येकाची कथा जवळजवळ सारखीच होती. काहींना तो शासकीय नोकरीचं आमिष दाखवायचा, काहींना लग्नाचं वचन द्यायचा, काहींना भावनिक आधार द्यायचा आणि काहींना शारीरिक जवळकीचं नातं देऊन विश्वासात घेत राहिला. त्या स्त्रिया त्याच्या खोट्या प्रेमात अडकल्या गेल्या. काहींनी त्याच्यासोबत भविष्य पाहिलं, कोणी आपल्या विधवापणाच्या दुःखातून त्याच्याकडून माया मिळते असं समजून डोळे झाकून त्याच्यावर विश्वास ठेवला. पण निनादचं प्रेम हे फक्त पैसे मिळवण्यासाठीच त्यानं रचलेला एक डाव होता. तो मॅट्रिमोनियल साईटवर ओळख करतो, स्वतःला तहसीलदार, अधिकारी, श्रीमंत घरातील मुलगा म्हणतो, त्याच्या वडिलांची प्रतिष्ठा सांगतो आणि प्रेमात पाडतो. भावनिक आणि शारीरिक संबंध प्रस्थापित करतो आणि नंतर मग पैसे उकळतो आणि नंतर लगेच गायब होतो. पोलिसांकडे जेव्हा एका मागोमाग एक तक्रारी गेल्या तेव्हा तपास सुरू झाला आणि तेव्हाच्या गुन्हेगाराचा तो खरा चेहरा समोर आला. त्याचा मोबाईल, सोशल मीडिया चॅट्स आणि बँक व्यवहारांचं विश्लेषण केल्यानंतर स्पष्ट झालं की त्याचं आयुष्य हे खोट्या गोष्टींवर उभं होतं. तो कोणत्याही सरकारी पदावर नव्हता, त्याचे वडील अधिकारी नव्हते, त्याचं कुठेच स्थिर घर नव्हतं की ठिकाणा नव्हता. फक्त वेगवेगळ्या स्त्रियांना फसवून त्यांच्याकडून लाखो रुपये उकळणारा तो एक गुंड होता. तो फसवणुकीचा मास्टर प्लॅनर होता. त्याचं खोटं साम्राज्य पत्त्यांच्या बंगल्यासारखं कोसळलं जेव्हा पोलिसांनी त्याला अटक केली. या सर्व प्रकरणात महत्त्वाचं म्हणजे निनादनं केवळ आर्थिक फसवणूक केली नव्हती, तर स्त्रियांच्या भावना, प्रतिष्ठा आणि शरीराचा गैरफायदा घेतला.
काही प्रकरणांमध्ये हे संबंध त्याने लग्न होणारच आहे असं सांगून प्रस्थापित केले. त्या स्त्रियांनी ज्यांनी आपल्या आयुष्यात एक संधी, एक आधार, एक खरं प्रेम शोधलं होतं आणि त्यांना मिळालं काय, तर फसवणूक, बेईमानी आणि वेदना. आज त्या प्रत्येक स्त्रीच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न, आम्ही काय चूक केली? पण निनादसारखे लोक चूक शोधत नाहीत. ते भावनांच्या खोल पाण्यात उतरून तळाला हात घालतात आणि जे सापडेल ते लुबाडतात आणि लगेचच तिथून फरार होतात. जळगाव, पुणे, औरंगाबाद, नाशिक अशा वेगवेगळ्या भागांतून आलेल्या तक्रारीनुसार त्याच्यावर गुन्हे दाखल झाले. त्यांचं खोटं साम्राज्य आता कोसळलं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रेमाच्या नावाखाली जर कोणी तुमचं भावनात्मक किंवा शारीरिक शोषण करत असेल तर ते प्रेम नाही, एक मोठा गुन्हा आहे. निनाद कापुरेसारखे चेहरे समाजात आजही अनेक आहेत, जे बळी निवडतात, विश्वास जिंकतात आणि मग जगण्यातला आत्मविश्वासच हिरावून घेतात. म्हणून फक्त प्रेमावर नाही, पडताळणीवर विश्वास ठेवा. मी तर म्हणेल, आंधळा विश्वास कुणावरच ठेवू नका आणि कोणी धोका देतंय लक्षात येताच पोलिसांकडे जा, शिकार होऊ नका. निनादसारख्या ढग्यांवर कायद्यानं कठोर शिक्षा व्हावी का, की समाजानंच त्यांना उघडं पाडावं? एका स्त्रीचं दुःख समजून घ्यायचं की तिच्या चुका दाखवत राहायचं? आपण समाज म्हणून काय निवडणार? मॅट्रिमोनियल साईटवर परफेक्ट पार्टनर शोधताना सावध राहायचं का, की सहज विश्वास ठेवायचा? तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.